नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि मी सांगितलंच, आमची सायबर मंडेची शॉपिंग झालेली आहे. भरभरून बॉक्सेस येऊन पडलेत, जवळजवळ थर्टी फाईव्ह बॉक्सेस आलेत. तर तुम्हाला आता सध्या रोज वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळणार आहेत. घरातल्यांनी सगळ्यांनी काय काय ऑनलाईन ऑर्डर केले ते सगळं बघायला मिळणार आहे. तर चला, तुम्ही आहात का एक्सायटेड याच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी? मी मात्र खूप एक्सायटेड आहे याच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी. चला ओपन करूया आपण बॉक्स. हम्म, आपल्या कामाची वस्तू आलेली आहे. हे बघा, खाली ठेवूया. हे बघा, आलं का लक्षात? हे बघा, चला ओपन करूया. आपल्या कामाची वस्तू आलेली आहे. आता ओपन कुठून करायचं? चला या साईडने आपण ओपन करूया. हे आपण खाली ठेवूया. याच्यात काही दिलंय का? काही नाही. हो, हे बघा, हे अशी दिसते. हे बघा, ओहो, आपल्याला हे जॉईंट करावं लागणार आहे असं दिसतंय. हे अमेरिकेमध्ये असं काम आहे. ओके, हे बघा, हो, निघत पण नाही ते माझ्याकडनं. हे बघा, हे असे आहेत. ओ my God, हे बघा, ही एवढी साईज आहे ही आणि एवढ्याशा याच्यात त्यांनी ही अशी बसवली पाहिली, त्यामुळे ते काढायला अवघड जाते. प्रेस करून त्यांनी यात बसवले. हे बघा, आणि आता हे दाखवलंय कसं इन्स्टॉल करायचं आहे ते ह्यात दाखवलेलं आहे. बघूया आता हे काढूया आपण. हे बघा, स्टेप वन. ओके, काय नाही, हे बघा, ही अशी उभी ठेवायची, खूप कशी पण ठेवा तुम्ही, दोन्ही साईड सेमच आहे. ही साईड पण सेम आहे आणि ही साईड पण सेम आहे. आणि आता काय म्हटले त्यांनी, हे बघा, हा एक आहे सपोर्ट आणि हा एक आहे. हा जास्त उंच आहे याच्यापेक्षा. हे बघा, आलं असेल लक्षात तुम्हाला, हे कमी आहे खालचं, हे जास्त आहे. हे बघा, हा सपोर्ट आहे, हा लावायचा आहे प्रथम. आपण हा लावूया. हे बघा, हा असा, आणि आता हा दुसरा.
तर आपला हा लावून झाला, आता हा दुसरा.
Every person should have a different structure. For X M L, it is tags.
हे बघा, आता हा एक लावायचा. ह्या ज्या खाचा आहेत ना त्यात घालायचं. हे बघा, हे पहिला जो सपोर्ट आहे पहिल्या खाचेमध्ये घातलाय, पहिल्या लाईनमध्ये, पहिल्या खाचेमध्ये, आणि दुसरा जो आहे सपोर्ट दुसऱ्या खाचेमध्ये घातलाय.
Have any That's where we are selling somebody.
तर हे बघा, तर आता हे, हे बघा,
They want This comes from
आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असं झालं, आलं लक्षात?
Yes, sir. We right now we are working on P
आणि हे ॲडजस्टेबल आहे. हे बघा, तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही हे ॲडजस्ट करून लावू शकता. तर आता हे बघा, मी आता थोडंसं इथे लावूया.
Yeah.
Okay, दोन खाचा मी सोडलेत आणि तिसऱ्या खाचेमध्ये मी घातले हे. हे बघा, हे असं.
It all worked well when it was offshore, but now we got the onshore team and we got everything offshore.
आणि
Last since I lost all the business, but I don't know.
इथे आता वरती घालूया.
Yeah,
हां, हे असं झालं.
I don't know. It's all getting really close to the I have to ask.
आणि आता इथे घालूया आणि हे इथे घालूया. आधी ह्या साईडचं लावून घेऊया आपण, हो ना? ओ ओके, खाली झालं का हे? एक इकडच्या साईडचं खाली झालं. हां, चला आपण आता ह्या साईडला लावूया.
No, it was much before when we were talking about the
press करावं लागतं खूप, हम्म. तर लागण्याची पण शक्यता आहे, त्यामुळे जरा जपूनच करायचं. आणि हे इथे लावूया,
Yeah, that's what it was only I got the data, okay, but it was not
नाही तर शेवटच्या ह्याच्यात पण लावू शकता तुम्ही. हे बघा,
when we looked at it, it's where so anyway, it all happened yesterday, so we got
एक दोन तीन, एक दोन तीन.
we wanted data for one crore.
इकडचे थोडे मी जवळ लावलेत आणि इकडचे थोडे उंच लावलेत.
Thousand eight last time it got about
हे बघा,
These guys said we will give data from you have time.
You mean your impressions is that they gave something to the architect.
तर त्यांनी एका साईडला जास्त दाखवलेत, चार लावलेत, एका साईडला दोनच लावलेत.
Yeah.
Total हे सहा आलेत, एक दोन तीन
And they told us
आणि चार पाच सहा, सहा स्टँड आहे.
we
आपण एका साईडला हे तीन लावलेत आणि एका साईडला हे तीन लावलेत.
right.
आणि आता
And then you go to the and then
तर काही इश्यू असेल, तुमचं सामान एखादं मिसिंग आलं तर सगळं काही व्यवस्थित नसेल, एखादं मिस झालं असेल पार्ट किंवा तुटलेलं असेल काही, तर तुम्ही Contact करा आमच्याशी, असं लिहिलेलं आहे त्यांनी या ठिकाणी.
yeah.
काही क्वेश्चन असेल, काही तुम्हाला प्रश्न असेल, इश्यू असेल काही ऑर्डरबद्दलचे, ते पण तुम्ही सांगा, ऑर्डरबद्दलचे इश्यू. चला, कशी वाटली तुम्हाला ही रॅक? आवडली? आवडली का? पाठीमागे काही नाही आहे
Um, the data is the one which we need
आणि काय म्हणतात याला ते पण लिहिलेलं नाही. हे मेड इन चायना आहे
Basically, it's not Kafka.
आणि हे तुम्ही काढून पण ठेवू शकता. ओके, आता आपण बघूया
Data and systems use run on the Kafka.
याच्यात काय ठेवायचं, pan वगैरे.
Whatever events they consume. So when they said we are going to install a Kafka, we we haven't because Kafka we need to.
आपले pan बसतात का बघूया. तर या ठिकाणी मी नॉनस्टिकची भांडी घेऊन आली. तर या ठिकाणी वॉक आहे, pan आहे, pan आहे, या ठिकाणी नॉनस्टिकचं भांडं आहे, या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं नॉनस्टिकचं भांडं आहे. आणि मला वाटतं की हे यात जाणार नाही, आपण हा stand हलवून घेऊया
So his name is this architect, Kafka architect, and he just said, hey, people. It's not the
आणि हा पण आपण हलवूया. ओके, म्हणजे आता सगळंच हलवावं लागणार आहे.
That's why we that's why that can be.
Oh,
बघूया बसतो का. तुमच्या डोक्यात विचार आला असेल, ही एवढी भांडी कशासाठी घेऊन आली. <laughs> तर हेच ठेवण्यासाठी मी हे मागवलेलं आहे. <laughs> कारण काय करतो आपण, हे एकात एक घालून ठेवतो आणि स्क्रॅचेस पण जाऊ शकतात आणि आपल्याला पॅनचं झाकण सापडत नाही, नाही तर pan सापडत नाही, असं गोंधळ होतो. तर आपला वेळ जातो. <laughs> तर ही रॅक pan वगैरे pan ठेवण्यासाठीच मी मागवलेली आहे. तर आपण आता यात ही ठेवूया आणि आपण आता ही यात ठेवूया. बसते का? ही अशी बसते. हो, हे बघा, हे झाकण असं करायचं म्हणजे बसले. बसले ना, हे बघा. आणि हा pan इथे ठेवू. आणि आता हे बघा, हे इथे जातं का? नाही. आपल्याला हे एक काढून घ्यावं लागेल. ओके, तर आता बसेल हो ना. आणि आता हे हे कुठे बसणार? हे तीनच बसतात मग, हे एकात एक नाही जात.
Use this for the
okay, तर हे बघा, आपण हे ॲडजस्ट ॲडजस्ट केलेलं आहे आणि हे ह्याच्यात आणि हे टाईट वाटतंय, नाही जात. हे आपल्याला हलवायला पाहिजे.
चला हे बघा, म्हणून हे बघा हात गेला माझा. चला कुकर सुद्धा आणला, हे बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रॅक भांडे ठेवण्याची? ॲक्च्युली ही अमेरिकेमध्ये असे हे नॉनस्टिकचे pan ठेवण्यासाठी वापरतात आणि म्हणजे आपण मस्तपैकी असं काढू शकतो, हो की नाही? आपल्याला पाहिजे ते झाकणासहित. नाही तर काय होतं, झाकण एकीकडे असतं, भांडं एकीकडे असतं <laughs> आणि सापडत नाही मग, आणि कोणी ना कोणी हलवत असतं. मग आपली मुलं हलवतात, नाहीतर आपले नवरे हलवतात. घरात जर फक्त एकच जण स्वयंपाक करणार असेल तर ठीक आहे, पण घरात सगळेच जण किचनमध्ये लुडबुड लुडबुड काही ना काही करत असतील तर हे असलेलं बरं. आमच्या घरामध्ये नील पण बनवत असतो काही ना काही <laughs> आणि <laughs> तो तो कुठेही काही ठेवतो, त्यामुळे सापडतच नाही मग.
And me, you can say Manisha.
तर कशी वाटली तुम्हाला ही रॅक pan ठेवण्याची, भांडी ठेवण्याची, आवडली का? तर नीलकडे काम आहे डिशवॉशरमधून भांडी काढून लावायची ज्या ज्या ठिकाणी. तर इंडियामध्ये कामवाली फक्त धुवून भांडी घासायला येते, ती काही भांडी रचायला येत नाही, हो की नाही? तर तसंच आता डिश वॉशरमध्ये भांडी धुवून झाले की ती वाळून पण निघतात खरं, आणि डिशवॉशरमध्ये ड्राय करण्याची पण सोय असते, ते मस्त ड्राय होऊनच येतात, अगदी तापलेले असतात, कडक, हॉट हॉट. <laughs> माझा जो लहान मुलगा आहे नील, तर त्याच्याकडे भांडे लावण्याचं काम सोपवलेलं आहे. तर डिशवॉशरमधून भांडी काढून रचून द्यायचं काम त्याच्याकडे आहे. तर तो काय करतो, झाकण दुसरीकडे, pan दुसरीकडे, आणि वेळेवरती काय होतं सापडत नाही. आणि मग आपण भाजी <laughs> केली आणि त्याच्यावर झाकण शोधायला गेले की सापडत नाही. मग कुठे, मी इथेच ठेवलं, मी तिथेच ठेवलं, त्याला जागा सांगितलेली आहेत, हे इथे जातं भांडं, ते तिथे जातं, त्याला माहिती आहे, पण घाई असली की तो कुठेही ठेवतो, बऱ्याचदा असं होतं. आणि आता मात्र अजिबात असं होणार नाही, आता झाकणासहित भांडी ह्या रॅकमध्ये जातील.
आता त्याला पण आवडेलच ही, जेव्हा तो शाळेतून येईल तेव्हा. शाळेतून येईल तेव्हा तो बघेलच, त्याला सुद्धा आवडेल ही रॅक. मला तर खूपच आवडली. तुम्हाला आवडली का ही रॅक? आवडली का ही रॅक तुम्हाला? छान आहे. मला याची खूप आवश्यकता होती, अगदी गरजेची वस्तू घरामध्ये आलेली आहे. पण आता ही रॅक ठेवायची कुठे, कारण माझे जे कपाट आहेत किचनमधले, तर कन्स्ट्रक्शनच्या वेळेस विचारलेलं त्यांनी, तेव्हा आपल्याला कुठे काही लक्षात येतं, तर एकसारखे कप्पे घेऊ का म्हणून विचारलेलं. मी सांगितलं हो एकसारखे कप्पे घ्या. आता काय, माझी जी कपाट आहेत त्याच्यामधले जी कप्पे आहेत एकसारखे आहेत, तर एक मोठा कप्पा, एक छोटा, एक मीडियम साईजचा असे ठेवायला पाहिजे होते, म्हणजे ही रॅक बसली असती. बघूया आपण आता ही रॅक कुठे बसते ते. <laughs> पण मला खूप आवडली ही.
Delicious.
<laughs> नाही तर काय, एकात एक भांडी घाला आणि कारण जागा खूप लागते ना, मग एकात एक ठेवतो नाही तर आपण, आणि झाकण मग दुसरीकडे ठेवतो. तर किचनमधली अगदी उपयुक्त कामाची वस्तू ही आलेली आहे. स्वयंपाकघरातील अतिशय उपयुक्त अशी ही स्वयंपाकघरातील अतिशय उपयुक्त अशी वस्तू आलेली आहे माझ्या घरात. तर अमेरिकेमध्ये असे हे वापरतात pan वगैरे ठेवण्यासाठी, मी बऱ्याच ठिकाणी बघितले हे बघा. आणि नाहीतर आता हल्ली ना नवीन घरं असतात ना त्यातच म्हणजे बनवून देतात अपग्रेडमध्ये, म्हणजे जे प्लॅन अस प्लॅन तर ते ठरलेलेच असतात घरांचे, पण वरती पैसे देऊन त्यांना सांगायचं की आम्हाला हे असं असं बनवून द्या, तर त्यानुसार ते बनवून देतात. तर आवडली का तुम्हाला ही रॅक? कशी वाटली तुम्हाला ही रॅक? मी दिसते का तुम्हाला यातनं? तर कशी वाटली तुम्हाला ही भांडे ठेवण्याची रॅक, नॉनस्टिकचे pan ठेवण्याची रॅक? नुसते नॉनस्टिकचे pan नव्हे तर कुकर वगैरे पण तुम्ही ठेवू शकता. म्हणजे झाकणाची जी गोष्ट आहे, झाकण लावण्याची जी वस्तू आहे ती यात ठेवली तर अतिशय उपयुक्त, म्हणजे तुम्हाला ताबडतोब ती वस्तू मिळेल, म्हणजे झाकण पण मिळेल, झाकणासहित ती वस्तू मिळेल.
The activity is not the is the there is they get everything you have to have.
तर तुम्हाला झाकणासहित वस्तू मिळेल वेळच्या वेळी.
चला, इतके बॉक्स ओपन केल्यानंतर दोन कामाच्या गोष्टी आलेल्या आहेत आपल्या. एवढे सगळे बॉक्स ओपन केल्यानंतर दोन कामाच्या वस्तू आलेल्या आहेत.
You look over the documents you sent me yesterday.
त्या कोणत्या? तर भांडे सुकवण्याची रॅक आणि भांडे ठेवण्याची रॅक. चला, आम्ही तर खूप खुश, तसे पण आम्ही कायमच खुश. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रॅक नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि बाजूला जी बेल आहे, notification bell, तीही दाबा, डिंग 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 अशी, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब मिळतील.
Yeah,
आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.